महाराष्ट्रातील शालेय आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचं आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलेल्या अमृतवाहिनीतील मेधा महोत्सवात यावर्षी के जी ते पी जीमधील दोनशे साठ विद्यार्थ्यांचा सहभाग असलेलं राजा शिवछत्रपती हे महानाट्य मुख्य आकर्षण ठरणार असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल शिंदे यांनी दिली. अमृतवाहिनी शेती आणि शिक्षण विकास संस्थेमधील यावर्षी मेधा सांस्कृतिक महोत्सवाला गुरुवारी सतरा जानेवारीपासून सुरुवात होतीये. सतरा ते एकोणावीस जानेवारी असा तीन दिवस हा महोत्सव चालणार आहे. तर अठरा जानेवारीला सायंकाळी सहा वाजता संस्थेमधील ज्युनियर के जी ते पदव्युत्तर अभ्यासक्रमांमधील दोनशे साठ विद्यार्थ्यांचा सहभाग असलेलं राजा शिवछत्रपती महानाट्य होणार आहे.
शुक्रवार दिनांक अठरा एक दोन हजार एकोणीस रोजी जाणता राजा हा कार्यक्रम आम्ही मेधाच्या कार्यक्रमामध्ये आयोजित केलेला आहे. आणि तो कार्यक्रम घेण्याचा उद्देशच असा आहे का आमच्या अमृतवाहिनी संस्थेमध्ये ज्युनियर के जीपासून तर इंजिनिअरिंग कॉलेज, मास्टर डिग्रीपर्यंत जे काही मुलं इथं शिकत आहेत त्या सर्वांना एकत्र आणून आणि त्यांची इन्व्हॉल्वमेंट एकत्रित करून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि ज्युनियर के जीपासून तर इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंतच्या सर्व मुलांनी याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चांगली तयारी करू आणि तो कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आमचे सर्व टीम त्याच्यात रात्रंदिवस एफर्ट्स घेत आहेत आणि जास्तीत जास्त आम्ही तो कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. या कार्यक्रमामध्ये एकूण ज्युनियर के जी ते इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत जवळजवळ दोनशे साठ ते दोनशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. पावणे दोन तासाचा साधारणतः कार्यक्रम आहे आणि त्याची तयारी चांगल्या प्रकारे केल्यामुळं तो कार्यक्रम निश्चितपणे मला खात्री आहे का निश्चितपणे चांगल्या प्रकारे तो सादर केला जाईल याची मला खात्री आहे.
या कार्यक्रमासाठी माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, आमदार डॉक्टर सुधीर तांबे, विश्वस्त शरयूताई देशमुख, युवा नेते राजवर्धन थोरात यांची उपस्थिती असणार आहे.
अमृतवाहिनी शेती शिक्षण विकास संस्थेने आयोजित केलेला मेधा दोन हजार एकोणीस येत्या ह्या वर्षी सतरा, अठरा आणि एकोणीस जानेवारी ह्या तारखेला होत आहे. मेधा हे आपण चार वर्षापासून आपल्या श कॉलेजमध्ये आयोजित करत असतो. हा कार्यक्रम आपण दोन हजार सोळा साली चालू केला होता.
ही संकल्पना राजवर्धन थोरात यांची होती. ह्या याच्यामधून सर्वांचं एकत्रित येणं होतं. सगळे शाळा कॉलेज सगळे एकत्रित येतात. जवळजवळ दहा हजार मुलं आम्ही सगळे ह्या कार्यक्रमासाठी एकत्रित येऊन हा कार्यक्रम करत असतो. ह्या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असणारे आपले आमदार बाळासाहेब थोरात, आमदार सुधीरजी तांबे, मान्य रामदास माने, मान्य अधिक कदम आणि संध्याकाळी आपल्या मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. ह्या हा कार्यक्रम संध्याकाळी सहा वाजता चालू होणार आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा आपल्यामध्ये हितगुज करण्यासाठी येणार आहे मान्य हनुमंतराव गायकवाड, मान्य सॅम पिट्रोसा आणि सायंकाळी मुलांनी आयोजित केलेला राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर नाट्य होणार आहे. एकोणीस तारखेच्या संध्याकाळी मुख्य आकर्षण राहणार आहे सिबी सिने अभिनेत्री सोनाली कुर कुलकर्णी ह्या त्यांचा वेळ पूर्ण मुलांमध्ये व मुलींमध्ये घालव घालवणार आहे. आणि एकोणीस तारखेला जो शेवटचा मेधाचा दिवस आहे त्या दिवशी आपल्यामध्ये सी बी सिने अभिनेता जितेंद्र जोशी, सिने अभिनेता सुम शेखर सुमन व त्याचा त्यांचा मुलगा आध्यान सुमन हे उपस्थित असणार आहे. त्याच्याबरोबर आपल्या कॉलेजचे ॲल्युमिनी अतुल अग्निहोत्री हे सुद्धा मुलांबरोबर हितगुज करणार क करणार आहे. आणि ह्या कार्यक्रमास निमित्ताने मी सर्व मुलांना व सर्वांना विनंती करते की तुम्ही ह्या कार्यक्रमाचा मनापासून आनंद घ्यावा.
एकोणावीस जानेवारीला सिने अभिनेता स्वप्नील जोशी आणि नटरंग फेम सोनाली कुलकर्णी यांची उपस्थिती मुख्य आकर्षण ठरणार आहे. या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू असून हेच महानाट्य सर्वांसाठी पर्वणी ठरणार असल्याचं प्रकल्प प्रमुख प्राध्यापक जी बी काळे यांनी सांगितलंय. तर या सर्व कार्यक्रमांसाठी जास्तीत जास्त विद्यार्थी आणि पालकांनी उपस्थित राहावं असं आवाहनही संस्थेच्या वतीनं करण्यात आलंय.
या महोत्सवाअंतर्गत दिनांक सतरा जानेवारी रोजी माननीय अधिक Kadam, chairman Borderless World Foundation Pune, तसेच माननीय रामदासजी माने, C M D Mane group of companies Pune हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमाअंतर्गत दिनांक अठरा जानेवारी रोजी माननीय doctor Sam Pitroda, overseas इंडियन काँग्रेसचे चेअरमन लाईव्ह व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करणार आहेत. तसेच या दिवशी बी व्ही जी ग्रुपचे आदरणीय हनुमंतराव गायकवाड उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. दिनांक एकोणावीस रोजी आपल्या इंजिनिअरिंग कॉलेजचे माजी विद्यार्थी अतुल अग्निहोत्री हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तसेच या दिवशी प्रसिद्ध सिने अभिनेता जितेंद्र जोशी हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. संध्याकाळी दर दिवस पहिल्या दिवशी आमच्याच संस्थेच्या सर्व आठ युनिटचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर होणार आहेत. दुसऱ्या दिवशी दिनांक अठरा रोजी शिवाजी महाराजांवरती महानाट्य सादर होणार आहे आणि त्या नाट्य महानाट्यामध्ये एकूण दोनशे साठ विद्यार्थी सहभागी होणार आहेत. या महानाट्यामध्ये ज्युनियर के जीपासून ते सिनियर पी जीपर्यंत सर्व विद्यार्थी त्याच्यात सहभाग नोंदवणार आहेत. दिनांक एकोणावीस संध्याकाळी प्रसिद्ध सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी उपस्थित राहणार आहेत. तसेच शेखर सुमन आणि त्यांचा मुलगा या कार्यक्रमास उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत व शेखर सुमन यांचा मुलगा अध्ययन हा त्याच्या अल्बमचं प्रकाशन या निमित्ताने करणार आहेत. या कार्यक्रमाचं नियोजन आदरणीय माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब यांचं या कार्यक्रमासाठी व डॉक्टर सुधीरजी तांबे यांचं मार्गदर्शन या कार्यक्रम आयोजनामध्ये खूप महत्त्वाचं आहे. तसेच ही संकल्पना मेधा दोन हजार एकोणावीस ही माननीय शरयूताई देशमुख तसेच राजवर्धन थोरात यांची ही कल्पना आहे आणि यांच्या ह्या संकल्पनेतून हा मेधा महोत्सव आपण सादर करत आहोत. महाराष्ट्रामध्ये हा महोत्सव हा दोन नंबरचा महोत्सव म्हणून गणला गेलेला आहे आणि या महोत्सवासाठी प्रत्येकजण या कार्यक्रमास उपस्थित राहावे असं मी या निमित्ताने सर्वांना अभिवादन करतो व निमंत्रण देतो. या कार्यक्रमाचं जे लाईव्ह प्रक्षेपण आहे ते आपल्याला C news मराठीवरती लाईव्ह प्रक्षेपण पाहावयास पाहावयास मिळेल. जे पालक किंवा विद्यार्थी हे प्रक्षेपण पाहायला त्याला लॉग इन करून सी न्यूजला लॉग इन करून हे प्रक्षेपण डायरेक्ट पाहू शकता. जे इथे उपस्थित राहू शकत नाही, मेधा ग्राउंडवरती हा कार्यक्रम संपन्न होत आहे. हा कार्यक्रम संपन्न होण्यासाठी जे उपस्थित राहू शकत नाही त्यांनी हा महोत्सव सी न्या सी marathi न्यूजवरती लाईव्ह पाहू शकता. हा तीनही दिवस आपण लाईव्ह हा महोत्सव पाहू शकता.
मेधा मैदानावर मेधा महोत्सवाची जय्यत तयारी सुरू असून शंभर फूट बाय साठ फुटाचा भव्य स्टेज, लाईट व्यवस्था, विविध स्टॉल, साऊंड सिस्टम, सुमारे दहा हजार प्रेक्षकांची बैठक व्यवस्था, पार्किंग व्यवस्था, अद्ययावत एलईडीसह दर्जेदार सांस्कृतिक कार्यक्रमांची तयारी सुरू आहे. Bureau report, C news Marathi, Sangamner.